टोमॅटो पिकामध्ये दर्जेदार आणि भरघोस उत्पादनासाठी कोणकोणत्या गोष्टी गरजेच्या असतात? टोमॅटो पिकामध्ये चांगला फुटवा, उत्कृष्ट फलधारणा, फुलधारणा आणि निरोगी पाने यासाठी योग्य खत व्यवस्थापन असणं अत्यंत आवश्यक आहे. फुटवे निघण्यासाठी, झाडांची चांगली वाढ होण्यासाठी जो मुख्य अन्नद्रव्य आहे फॉस्फरस, तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही पाहत असलेला जो प्लॉट आहे तो फॉस्फरसच्या योग्य वापरामुळे सुंदर आणि व्यवस्थित विकसित झालेला आहे. यासाठी INDICHEM SPECIALTY FERTILIZERच्या स्पेशालिटी ग्रेड्स वापरणे फायदेशीर ठरते. जसे की पिकाच्या सुरुवातीच्या टप्प्यात जोमदार आणि निरोगी वाढीसाठी क्रिस्टाफिट चौदा अठ्ठेचाळीस, ज्यामध्ये चार पॉईंट पाच टक्के सल्फर आहे. ही ग्रेड जबरदस्त फुटवा आणि पानांची काळोखी मिळवण्यासाठी प्रसिद्ध आहे. एकरी सुरुवातीला ड्रिंचिंगला दोन किलो आणि नंतर चार किलो प्रति एकरने देणे. फुटव्याच्या वाढीसाठी तसेच अधिक फ्लॉवरिंगसाठी मायक्रोन्यूट्रिएफी झिरो बेचाळीस सत्तेचाळीस, ज्यामध्ये दोन पॉईंट आठ टक्के फेरस आहे, जे अधिक फुटव्याला आणि शाखीय वाढीला चालना देते. निरोगी पानं, अधिक फ्लॉवरिंग, करपा, गेरवा, काळे टिपके ह्यापासून अगोदरच नियोजन करून निरोगी उत्पादनासाठी फायटिन एजीचा वापर करणे फायदेशीर ठरतो, ज्यामध्ये कॉपर, सल्फर, कॅल्शियम, अकरा टक्के ऑर्गॅनिक कार्बन, पोटॅशियम फॉस्फाईट असे युनिक कॉम्बिनेशन असलेले मार्केटमधले शेतकऱ्यांच्या विश्वासास पात्र ठरलेले फायटिन एस जी, जे की अडीच ग्रॅम पर लिटर प्रमाणे. आणि हो, गोल्डन जर स्प्रे घ्यायचा असेल तर झिरो बेचाळीस सत्तेचाळीस आणि फायटिन एस जी एकत्र स्प्रे करणे, दोन्हींचे प्रमाण अडीच ग्रॅम पर लिटर प्रमाणे. अत्यंत जबरदस्त रिझल्ट तुम्हाला मिळतील. फळांची क्वालिटी, कॅल्शियमची पूर्तता करण्यासाठी तेहतीस टक्के कॅल्शियम ऑक्साईड असलेले हायड्रोफर्ट वापरावे. ब्लॉसम एंड्रॉट हे तीव्र कॅल्शियमच्या कमतरतेमुळे होते, त्यासाठी हायड्रोफर्ट एकरी चार किलो प्रमाणे देणे, ज्यामध्ये कॅल्शियम आणि zero point three percent boron, जे की फळाला क्रॅकिंगपासून सुद्धा वाचवते. हे सर्व ग्रेड्स वापरल्यावर आपल्या पिकामध्ये दर्जेदार आणि भरघोस उत्पादन मिळू शकते. शेतकरी बंधूंनो, योग्य निवड करा आणि दर्जेदार उत्पादन घ्या, कारण पॉलिफॉस्फेट टेक्नॉलॉजी असलेले उत्तम दर्जा असलेले स्पेशालिटी ग्रेड्स ह्या फक्त INDICHEM SPECIALTY FERTILIZER तुम्हाला पुरवते व तुम्हाला उत्तम परिणाम देते. तुमचा विश्वास आणि आमची गुणवत्ता यशाच्या शिखराकडे जाणारी वाटचाल. अधिक माहितीसाठी संपर्क करा गणेश गारे, INDICHEM SPECIALTY FERTILIZER development officer, mobile number नव्वद दोनशे ऐंशी चौदा नऊशे शहात्तर. धन्यवाद.